नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पावसाळ्याचं नियोजन कसं असावं, म्हणजे आम्ही काय नियोजन करतो पावसाळ्यात, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर पाऊस सुरू झालाय, पावसाळ्यात सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कुठला येतो? पक्षी भिजण्याचा. पाऊस सुरू झाल्यावर पक्षी आतमध्ये जात नाही, मग तो आत जात नाही त्यासाठी काय करायचं हे आज आपण बघणार आहोत. तर पाऊस सुरू झालाय, तुम्ही बघता आजूबाजूला सगळं पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय, थंड हवा सुटली आहे. अशा वेळेस पक्षी जर आत गेला नाही, पक्षी इथंच जर हिंडत राहिला तर पक्षी भिजतो आणि आजारी पडतो. मग अशा वेळेस काय करायचंय हे आज तुम्ही बघणार आहे. तर दुपारचे 2 वाजलेले आहेत, पाऊस बराच वेळ झाला सुरू झालेला आहे. पावसात गडबड सुरू होते, काय करायचं काय सुचत नाही. बऱ्याच लोकांच्या फार्मवर आम्ही बघितले पक्षी असा पाऊस पडत असतो धोधो आणि पक्षी असाच भिजत असतो. होतं काय, आपण जास्त प्रमाणात पक्षी घेतलेला असतो, म्हणजे हजाराच्या पुढेच आपण पक्षी घेतलेला असतो. पक्षी आपण कुठनं तर घेऊन येतो, म्हणजे पिल्लं घेऊन येतो. त्यावेळेस आतमध्ये 1-2 महिने आपण त्याचं संगोपन केलेलं असतं, पण बाहेर जेव्हा सोडतो आणि पाऊस सुरू होतो त्यावेळेस आत जात नाही पक्षी. पण जर पक्षाबरोबर कोंबडी असती तर कोंबडी बरोबरचा पक्षी कसा, कोंबडी पाऊस आला का आत जाते, आत गेला का तिच्या मागे मागे तिची पिल्लं जातात. तर कोंबडी असते तर तुम्हाला हे काय कुठलंच टेन्शन नसतं की बाबा पाऊस येतोय, पक्षी आत जात नाही, काय करायचं, हे तुम्हाला टेन्शन नसतं. त्यासाठी कोंबडी आतमध्ये जाऊन पिल्लं तिच्या मागे जातात, त्यामुळे आपण बिनधास्त राहू शकतो. पण जर कोंबडी नसेल, पिल्लच आपण घेतली कुठनं, तर काय करायचं? जर आपण समजा आता बऱ्याच ठिकाणाहून तुम्ही पिल्लं घेता, 1000 पक्षी घेतला असेल, महिन्याचा पक्षी घेतला तर महिन्याचा पक्षाचा रेट काय असते, 130 ते 150 पर्यंत त्याचा रेट आहे. आणि त्यामध्ये समजा आता 150 म्हणजे 1.5 लाख रुपये झाले 1000 पक्षाचे, आणि त्यामध्ये समजा तुमची 400-500 मॉर्टिलिटी झाली तर 70-75 हजार रुपयाचा तुमचा लॉस होतोय. आणि लॉस होण्याची बरीच कारणं आहेत. आता पावसाळ्याचा दिवस आहे, पावसात भिजतोय, पण इतर सीझन मध्ये बरीच कारणं असतात. पण ह्याच बरोबर जर कोंबडी असेल तर तुमच्या पक्ष्यांना कोणताही त्रास होत नाही. कोंबडी खायला शिकवते, काय काय आणखी अटॅक झाला तर त्याच्यापासून ओरडायचं कसं, बचाव करायचा, सगळ्या गोष्टी कोंबडी शिकवत असते. खायचं शिकवते, पाऊस आला तर आतमध्ये जायचं कसं, त्यावर त्याच्या मागे ती पिल्लं पळत जातात, ह्या सगळ्या गोष्टी कोंबडी शिकवत असते. तर सांगायचं काय होतं, जर तुम्ही पिल्लं घेत असाल, जर कोंबडी पासून तयार झालेली तुम्ही पिल्लं घेत असाल तर सरळ तुम्ही कोंबडी त्या पिल्लांबरोबर घ्या. फायदा काय होईल, तुमची जी मॉर्टिलिटी होती ती कमी होईल, खर्च तुमचा होईल. कसं आहे, 70-75 हजारचा तुमचा असा लॉस होतोय. आणि असं नाही की पिल्लं घेते तर पिल्लं सगळी जगतात, पिल्लं मरतातच, लॉस तुमचा ठरलेलाच आहे. त्यापेक्षा तुम्ही खर्च जादा होईल म्हणून जर पिल्ल कोंबडी घेत नसाल तर तसा विचार करू नका. खर्च झाला तर होऊ द्या, पिल्लांसोबत कोंबडी पण घ्या. जर तुम्हाला कोंबड्या आपण पिल्लं तुम्ही घेत असाल आणि कोंबड्या मिळत असतील तर त्यावेळेस तुम्ही कोंबड्या घ्या. तर हे सांगायचं कारण आहे की पावसाळ्यात तुम्हाला कोणतंही टेन्शन नसणार आहे. पाऊस सुरू झाला का कोंबडी आत जाते आणि कोंबडीच्या पाठोपाठ पिल्लं जातात. तर आमच्याकडे जे पिल्लं आहे त्यांना कोंबडी नाही, मग कोंबडी नसताना काय नियोजन करायचं, तर आम्ही काय नियोजन करतो हे आज तुम्ही बघणार आहे. तर आता जे आम्ही कोंबड्या काय केल्या, पिल्लं आतमध्ये ढकलली. आम्ही अगोदरच्या पण व्हिडिओ सांगितलं पिल्लांना सवय लावायला लागते. तर आतमध्ये कशी ढकलली हे शूटिंग करायला कोण नव्हतं आतमध्ये आज. आम्ही जेव्हा हकलत होतो त्यावेळेस दोघं जण, कारण का पोरं सुट्टीला गेलेले आहेत कराडला, आम्ही दोघंच आहे. मग अशा वेळेस आमच्या दोघं आम्ही हकलतो आणि शूटिंग करायला कोण नाही. तर इकडे पाठीमागं CCTV camera आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बघताय की आम्ही दोघं कशी पिल्लं हकलतोय. तर ही अशी पिल्लं हकलावी लागतात आपल्याला. म्हणजे पाऊस असा पाऊस सुरू झाल्यावर नाही, पावसाचं वातावरण आपल्याला समजतं की बाबा आता पाऊस पडेल, ढग जमा होतात ते, तर पाऊस येणार आहे समजलं का त्याच वेळेस तुम्हाला पक्षी आतमध्ये हकलावा लागतो. मग हे अशा पद्धतीने रोज रोज आपण केलं का पक्ष्यांना सवय लागते. तर अशा पद्धतीने सवय लागते. आता तुम्ही बघताय इकडे हे तीन पक्षी पावसात कसे भिजतायत, का तर त्यांना किती हकललं तर ते आतमध्ये जातच नव्हती. आता त्यांच्या माग माग पळायला तर आम्ही पण भिजणार. कसं आहे, त्यांची काळजी घेत असताना स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. त्यांना CRD होते म्हणून काळजी होते, नाही आपल्याला सर्दी व्हायची. तर आता हा पक्षी भिजतोय, ह्यांना 100% सर्दी होणार आहे. 2-3 दिवस झाले काल ह्यांना मग शांत बसणार, सर्दी होणार. आता त्यांचे पंख ओले झालेत, एकतर असलं वातावरण असतं ह्याच्यामध्ये पंख सुकत नाही. ओला स्वेटर घातल्यावर आपण जर कुठे भिजून ओला स्वेटर घालून बसल्यावर काय सर्दी होते, तशा त्या टाईप आहे त्यांचं. म्हणजे ते पंख म्हणजे पाणी त्यात मुरतं आणि पक्षी आजारी पडतो, पंख त्यांचे वाळले जात नाहीत. तर आम्ही आता तुम्हाला सांगितलं 2 वाजले होते, आता 2 सव्वा 2 झालेले आहेत. पक्षी आतमध्ये आहे, सगळा पक्षी आत कसा सेफ बसला हे पण आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर ह्या अशा पद्धतीचं नियोजन करा. तुम्हाला त्रास झाला तर झाला, म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं एवढा त्रास कोण करणार, त्रास कोण घेणार, बऱ्याच लोकांचं हेच असतं, त्रास होतो त्रास होतो, तर परत त्रास होणारच आहे. CRD झाला का मग औषध द्यायची, औषधं तुम्ही किती द्या पक्षी कव्हर होत नाही, मरायचा तो मरतोच. पावसाळ्यात कोंबडी पालन करणं अवघड आहे, बरंच अवघड आहे. कसं आहे, आमच्या इथं तर कमी पाऊस पडतो, म्हणजे सलग पाऊस लागून राहत नाही आमच्या साईडला. पाऊस थोडा येणार, परत जरा उघडा म्हणजे उघडीप होणार, पाऊस पडत नाही आणि परत पाऊस पडतो, थांबून थांबून पाऊस पडतो. पण मुंबई साईडला, कोकणात वगैरे सलग पाऊस पडतो. कोकणी लोकांचं कोंबडी पालन करणं बरंच अवघड आहे. मुंबई साईडच्या किंवा ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडतो त्या लोकांचं कोंबडी पालन फार अवघड आहे. त्यांनी तर ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. पावसाचं वातावरण दिसलं का आपण पक्षी आतमध्ये हाकलायचा, अशी सवय लावली का पक्षी आतमध्ये जातो. आणि जर तुम्ही फार्मवर नसाल पावसाळ्यात तर तुम्ही फार्मवर असणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर कामगार वगैरे ठेवले असतील तर त्यांना ह्या गोष्टी सांगणं फार गरजेचं आहे. नाहीतर पावसाळ्यात तुमचं कोंबडी पालन कोंबड्या खूप राहणारच नाहीत. कारण हा पक्षी असा आहे, तुम्हाला तर माहिती आहे, बऱ्याच कोंबडी पालकांना सगळ्यांना माहिती आहे की थंडी ह्या पक्षाचा किती मोठा शत्रू आहे. थंडीपासून बचाव करणं गरजेचं आहे. CRD वगैरे होते, जर तुम्ही पक्षी भिजूच दिला नाही, त्याला कोणत्या प्रकारचं पाणी लागू दिलं नाही तर तो पक्षी आजारी पडणार नाही, त्याला CRD होणार नाही आणि तुम्हाला टेन्शन येणार. अशा पावसामध्ये पक्षी आतमध्ये आणि आपण घरात निवांत राहू शकतो. नाहीतर घरात असतो आणि एवढं टेन्शन येतं, पक्षी भिजतोय पक्षी भिजतोय, काय करायचं, मग उद्या कुठलं औषध द्यायचं, हे सगळं नियोजन करण्यापेक्षा तुम्ही अगोदरच पक्षी आतमध्ये हाकला. तर कसं हाकलायचं हे बघताय तुम्ही. आम्ही इथं पक्षी ह्या साईडनं, इकडनं जर पक्षी आला तर ह्या साईडनं पळून जायचं, आपण आयडिया वापरायची. इथं मग आम्ही शेड नेट बांधलं, एकानं एक काहीतरी हातात घ्यायचं, म्हणजे आपल्या आपल्या आयडिया वापरून, आणि आम्ही कागद लावून पक्षी तिकडं हकलला. तर ह्या अशा पद्धतीचं नियोजन करा. ते बघा झाडाखाली कशी उभी राहिल्यात, त्यांना पण कळतं पाऊस लागतोय, पण जायचं काय कळत नाही. तर आता आपण आतमध्ये बघूया पक्षी आतमध्ये किती सेफ मध्ये निवांत बसलाय. पाऊस कसा लागतोय बघा. बघा वरती बसायची पक्ष्यांना आम्ही सवय लावली. आपल्या सवयीवर सगळ्या गोष्टी होतात. आपण कशा सवयी लावतो त्याच्यावर आपला पक्षी म्हणजे आरोग्य कसं राहील हे आपल्या हातात असतं. कोंबडी पंखाखाली घेऊन, पिल्ल पंखाखाली घेऊन बसलेली आहे. पिल्लांच्या कोंबड्या पण ह्यांच्या मध्येच बसलेल्या आहेत. तिकडं पण बारकी बारकी पिल्ल, कसं आहे ह्यांना सवय होऊन जाते. बऱ्याच वेळा वाटतं की बाबा सगळी मिक्स बसले तर ते ऍडजस्ट करतात, रोज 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 ते एकत्र असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आपण सवय कसं लावतो ह्याच्यावर आहे. बघा बाहेर किती पाऊस पडतोय, पावसाचा आवाज येतोय आणि पक्षी आतमध्ये आहे, आणि पक्षी आतमध्ये असल्यामुळे आम्ही पण निवांत आहे, आम्हालाही टेन्शन नाही. तर हे अशा पद्धतीचं नियोजन करावं लागतं. आता जोपर्यंत पाऊस जात नाही तोपर्यंत पक्षी सोडणार नाही. जरी समजा संध्याकाळपर्यंत पाऊसच नाही उघडला तरी पण पक्षाला बाहेर ना, उद्या सकाळीच बाहेर सोडणार आहे का, तर पक्षाने 2 वाजेपर्यंत भरपूर खाल्लंय वगैरे, पाणी वगैरे पिऊन निवांत आहे. जरी ती आतमध्ये राहिली तरी काय प्रॉब्लेम नसतो. आम्ही त्यांना आता सकाळीच सोडणार आहे. तर हे अशा पद्धतीचं नियोजन करा. पक्ष्यांना रोग होण्यापासून वाचवणं आपल्या हातात असतं. आपण जर मेहनत घेतली, काळजी घेतली तर पक्ष्यांना कोणताही आजार होत नाही, रोगराई येत नाही. वेळच्या वेळी सगळी गोष्टी करा आणि अशा पद्धतीने नियोजन करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.